कल्याण डोंबिवली परिसरात पुन्हा एकदा पावसाची रिपरिप सुरू आहे. मी सध्या उभा आहे डोंबिवली परिसरामध्ये आणि आपण पाहू शकता या ठिकाणी पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर सकाळपासूनच कल्याण डोंबिवली परिसरात ढगाळ वातावरण होतं, मात्र दुपारनंतर पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच रिपरिप पावसाची अधूनमधून पावसाच्या रिमझिम धारा ज्या आहेत त्या बरसत होत्या, मात्र 3 वाजेच्या नंतर या ठिकाणी मुसळधार पाऊस पडताना दिसून येत आहे. मात्र पावसाचा जोर अधूनमधून कमी होत असल्याने अनेक सखल भागामध्ये पाणी साचण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र पावसाचा जोर कमी होताच सखल भागातलं पाणी देखील त्या ठिकाणी पावसाचं देखील पाण्याचा देखील निचरा होताना पाहायला मिळत आहे. मात्र पावसाचा जोर कायम राहिला तर अनेक सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. कॅमेरा पर्सन नागनाथसह सुनील जाधव, TV9 marathi, Dombivli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 marathi, एकमेव.